मी बाळासाहेब शिवराम झोले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक इच्छुक उमेदवार म्हणून इगतपुरी विधानसभा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी विधानसभेला निवडणुकीमध्ये लढणार आहे. माझे वडील शिवराम शंकर झोले या इगतपुरी तालुक्याचे 10 वर्ष आमदार होते आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते 5 वर्षे होते. त्यानंतर आदिवासी विकास महामंडळाचे डायरेक्टर म्हणून 25 वर्षे कार्य केलेले. मी साहेबांचा एक वारसा म्हणून या मतदारसंघामध्ये अजितदादा पवार गटाच्या वतीने इच्छित उमेदवार म्हणून मी लढणार आहे. तर सर्व नवरात्र उत्सवातल्या सर्व मंडळांना, सर्व यांना माझ्या शुभेच्छा राहतील. त्यांना उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो. आई सप्तशृंगी माता सर्वांना सुखी समाधानी ठेवो. या इगतपुरी तालुक्याला एक चांगला नेतृत्व करणारा आमदार आईच्या कृपेने आपल्या सर्वांना मिळणार आहे. तुम्ही सर्व माझ्या पाठीशी उभे राहून मला सर्वांनी एकमताने तरुण म्हणून, एक चांगला नेता म्हणून माझ्या पाठीशी तुम्ही उभे राहा. या इगतपुरी तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न, धरणग्रस्तांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न मला सर्व माहिती आहे. त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही माझा विजय करा. मी या तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या विधानसभेमध्ये फक्त बाळासाहेब शिवराम झोले, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट ह्याच्याकडं चांगलं लक्ष ठेवून सर्वांनी सहकार्य करावे अशी माझी विनंती.